नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे गरम मसाला आणि सोबत वाटण पण, म्हणजे ते सर्व भाज्यांसाठी चालेल. त्याच्यासाठी एक स्टार फूल, मसाला वेलची, चार पाच लवंगा, काळी मिरी, दालचिनीचे तुकडे, जावित्री, धने, बडीशेप, खसखस, जिरे आणि तीळ हे घेतलेलं आहे. आता इथं कढई ठेवलेली, मी कढईत हे सर्व मसाले आधी टाकून घेते. दोन चमचे जिरे, एक एक चमचा तीळ, बडीशेप अर्धा चमचा, असे मसाले घेतलेले आहेत. आता हे सर्व मी भाजून घेते. जरा थंडीमुळे सर्दीमुळे माझा आवाज बदललेला आहे, त्याबद्दल मला माफ करा. आता हे चांगलं चटचट होईपर्यंत मी भाजून घेते. मसाला भाजून झालेला आहे. आता इथं खोबरं घेतलंय मी, अर्धे ते पाऊण वाटी खोबरं खिसून घेतलेलं आहे. आता हे भाजून घेते. आता इथं खोबरं पण भाजून झालेलं आहे, ते पण मी काढून घेते. आता कढईमध्ये तेल टाकून घेतले, आलं टाकून घेतलं याच्यामध्ये आणि ह्या लसणाच्या पाकळ्या. आता हे पण परतून घेते चांगलं. आता हे पण बारीक गॅसवर चार पाच मिनिटं परतून घेतलंय. आता हे पण मी काढून घेते. आता आलं लसूण काढून घेतलं, त्याच कढईमध्ये तेल ओतून घेतले, त्याच्यामध्ये हा कांदा घेतलेला आहे तो टाकून घेते. हे चार मोठे कांदे आहेत मध्यम आकाराचे. आता हे पण भाजून घेते. तर कांदा पण चांगला लाल भडक असा भाजून घेतलेला आहे मी. आता इथे कोथिंबीर घेतलेली धुवून ती टाकून घेते. इथं टॅमॅटो घेतलेले आहेत दोन, त्याच्या आतल्या बिया सगळ्या मी काढून घेतलेल्या आहेत. आता हे पण भाजून घेऊ. पूर्ण ह्यातलं पाणी आटून देऊया. टॅमॅटोचं आणि कोथिंबीरचं पूर्ण पाणी आटलं म्हणजे मग तो मसाला टिकेल ना जास्त दिवस.
आता हे भाजून घेते दोन मिनिटांनी. आता हे पण भाजून झालेले चांगलं. आता गॅस बंद करते आणि आता कांदा, टमॅटो आणि कोथिंबीर हे वाटून थंड होऊन देते. आणि इथं हे सर्व मसाले घेतलेले आहेत ना, हे पण चांगले थंड होऊन देते. आता सगळं मसाले थंड झाल्यानंतर मी वाटून घेतलं मिक्सरमध्ये. सगळं पहिल्यांदा इथं इथं खोबरं घेते, आलं लसूणची पेस्ट. आबडधोबडच झाले वाटून, करून पाणी नाही ना. इथं कांदा, टमॅटो, कोथिंबीर. आणि ही गरम मसाला पावडर. आता हे सर्व मी मिक्स करून घेते. असं वाटलं की अजिबात पाणी लागत नाही ह्याला. आता पुन्हा हे मिक्सरला फिरवून घेते. अशा प्रकारे पुन्हा मी वाटण बारीक करून घेतलं आणि सगळं एकत्र करून मिक्स झाल्यानंतर आता हे काचेच्या बरणीत भरून ठेवणार आहे फ्रीजमध्ये. मग भरपूर दिवस टिकतं, आठ पंधरा दिवस तर ह्याला काही होत नाही. पाण्याचा हात अजिबात लावायचा नाही. आणि जर चुकून तुम्हाला पाण्याची गरज लागली वाटणासाठी तर ते तेलामध्ये परतून घ्यायचं आणि थंड झालं की काचेच्या बरणीत भरून ठेवायचं. अशा प्रकारे आपलं वाटण तयार आहे. हे आपण दोन्ही भाजीत वापरू शकतो, वशाटमध्ये पण आणि आपल्या नेहमीच्या भाज्यामध्ये पण. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.